राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे नव्वद रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. लातूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी हिंगणघाट बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. जर जर रोज तुम्हाला तुमच्या मूर्ती पाहायची असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक झाले बघा सात हजार पाचशे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे भाव आता कडाडले आहेत. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाले बघा सहा हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी विंचूर लासलगाव. आवक झाली बघा एक हजार तीनशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय विंचूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा एकशे चौदा क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जळकोट. आवक झाली बघा एक हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी चार हजार दोनशे रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्याकडे मुखेड. आवक झाली बघा ब्याण्णव क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव देवणी बाजार समिती जर का आपण पाहिले तर आवक झाली बघा अकराशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी सदतीसशे रुपयाने सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनमध्ये ओलावा असल्यामुळे बाजारभाव जरा कमी मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा पंधराशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोयाबीनला मलकापूर बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झाली बघा तीनशे सात क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय सदतीसशे एकवीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बीड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा पंधरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय या ठिकाणी जालना बाजार समितीमध्ये तेहतीसशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल.